Arti'sSpecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण विराज टेक्सटाईल मिलला भेट दिलेली आहे. पूर्ण डिटेल पत्ता आपल्या शॉपचा इथं खालच्या बाजूला येत आहे आणि वर येत आहे फोन नंबर. तुम्ही या फोन नंबरवर अगदी ऑनलाईन शॉपिंग सुद्धा करू शकता. मैत्रिणींना खूप सुवर्ण संधी आहे. व्हरायटी खूप सुंदर असणार आहे. पैठणी ही कॉमन पैठणी वाटू नये म्हणून आपल्याकडे साधारण सात प्रकार पैठणींचे वेगवेगळे आलेले आहेत आणि त्या नवीन प्रकारच्या सातही पैठणींवर वेगवेगळी त्यांनी ऑफर दिलेली आहे. सुंदर पैठण्यांचं कलेक्शन कव्हर करणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, ओळखीच्या मैत्रिणींना शेअर करा, ज्यामुळे आपल्याला ह्या व्हरायटी सगळ्यांपर्यंत पोहोचवता येतील. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक साडीमध्ये आपल्याकडं भरपूर कलर उपलब्ध असणारे कव्हर केलेले आहेत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. शॉपचं लोकेशन दाखवते. हा आहे पुणे सोलापूर रोड आणि रोड लगतच आपलं शॉप आहे. मोठं दुकान आहे, पार्किंगची भव्य सोय आहे. नमस्कार सर, सुंदर व्हरायटी कव्हर करूया.
नमस्ते.
मला तर खूप आवडलेली आहे. एक एक व्हरायटी मध्ये आपण पल्लू बघूया. पल्लू साधारण सिमिलर राहतील हो ना सर?
हो
ओके. आता आपण बघत आहोत कडियाल पैठणी. कडियाल पैठणीमध्ये बघा तुम्हाला इथं छान मोराचे बुट्टे आहेत. बुट्ट्यांमध्ये भरपूर प्रकार आहे आणि प्रत्येक बुट्टीमध्ये आपल्याकडे चार ते पाच कलर उपलब्ध आहेत. आणि बघा इथं कडियालमध्ये आपल्याकडे बूनची डिझाईन आहे. बघा इथं दोन बुट्टे आहेत वेगवेगळे, सुंदर आहे. आता याला ग्रीन पल्लू असणार ना?
हो, green pallu, green blouse piece, मुनियामध्ये येते, मुनिया कडियाल बॉर्डर.
Green blouse piece मोनियामध्ये येणार आहे. ओके. यामध्ये बघा हा कडियाल पॅटर्न मध्ये आपण कव्हर करतोय. भरपूर सुंदर सुंदर कलर आहे. तुम्हाला जर यामधला एखादा कलर आवडला तर स्क्रीनशॉट काढा साडीचा. मी यासाठी अगदी स्लो मध्ये व्हिडिओ घेते, बिलकुल घाई करत नाहीये, ज्यामुळे तुम्हाला या साड्यांचा स्क्रीनशॉट घेता येईल. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे साडीची किंमत बघा, तीन हजार सहाशे वीस ची साडी एक हजार सहाशे वीस ला आहे. पूर्ण पल्लू सेम असाच राहणार आहे बघा यासारखाच. आणि याला चटई बॉर्डर दिलेली आहे, आता फॅन्सी जी आलेली आहे. यामध्ये प्रत्येकामध्ये बुट्टे बघा किती सुरेख असणार आहेत. तुम्ही व्हॉट्सअपला सुद्धा या साड्यांचे फोटो मागवू शकता आणि तुमची प्लेसमेंट करू शकता.
आता कडियाल लाईनिंग,
आता आपण कोणती बघतोय सर?
हे कडियाल लाइनिंग मध्ये आता एक नंबर सक्सेस आहे, आता ट्रेडिंग मध्ये आहे.
ओके. साडी किती सुरेख आहे बघा, पल्लू खूप सुरेख आहे याचा, सिंपल अँड सोबर. याची प्राइस आहे चार चार हजार चारशे ची, दोन हजार दोनशे ला आहे बघा. सुंदर पल्लू असेच असणार आहे, फक्त हा जो कॉन्ट्रास्ट आहे तो इथे येणार आहे.
कलर रेंज भरपूर आहे, कलर कलर रेंज भरपूर मिळतील. चार
खूप स्वस्त आणि मस्त साड्या आहेत. चार हजार चारशे ची दोन हजार दोनशे ला बघा व्हरायटी आपण कव्हर करतो आहोत. तुम्हाला जी साडी आवडेल तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता आणि ह्या आपल्या भागामध्ये जवळपास राहायला असताल तर नक्की शॉपला भेट द्या, ज्यामुळे तुम्हाला या सुंदर व्हरायटी आपल्या डोळ्यांनी कव्हर करता येतील.
सुंदर व्हरायटी आहे, सुंदर सूत आहे, चापून चोपून बसणारं सूत आहे आणि क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. फक्त चार हजार चारशे ची साडी दोन हजार दोनशे ला. किती सुंदर व्हरायटी बघा, फिरता कलर आहे, सुंदर सुंदर कलर आहे. प्रत्येक यामध्ये आपल्याकडे पंधरा ते वीस कलर उपलब्ध आहेत. तुम्हाला हवे ते कलर कव्हर करता येणार आहेत आपल्या पैठणी महोत्सव. आता आपण हा तिसरा प्रकार बघत आहोत पैठणीचा. सर, याचं नाव काय असणार आहे?
हे triple Muniya pure Paithani look,
okay, हे बघा ट्रिपल मुनिया म्हणजे एक दोन तीन म्हणून ट्रिपल मुनिया. पूर्ण एक ओपन केली असती सर, म्हणजे आपल्याला बुट्ट्यांचे पॅटर्न कळाले असते. लाइनिंगचे बुट्टे आहेत बघा, अनकॉमन म्हणजे हेच आहे. यामध्ये आपल्याला बघा रुद्राक्ष बुट्ट्यांसोबत लाईनचे बुट्टे सुद्धा आहेत आणि सुंदर दिसणारी ही साडी पूर्ण तुम्हाला दाखवते बघा किती सुरेख दिसते. लांबून पाहिली की लगेच अंदाज येतो. आता यामध्ये कलर कव्हर करूया आपण. डिझाईन सेम राहणार आहे, पल्लूचा कलर तुम्हाला साधारण असाच येणार आहे. आता याला गुलाबी येईल, याला लाल येईल, जसे काठ असणार आहे तसे कलर असणार आहेत. जी साडी तुम्हाला आवडेल ती तुम्ही स्क्रीनशॉट काढा किंवा शॉपवर या, लवकरात लवकर भेट द्या. सुंदर व्हरायटी आहे. प्रत्येक साडीमध्ये आपल्याकडे पंधरा ते वीस कलर आहेत. मी जेवढे कलर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढे दाखवतच आहे. ही साडी सहा हजार सहाशे चाळीस ची तीन हजार सहाशे चाळीस ला आहे. आता आपण बघा हा रुद्राक्ष बुट्टी घेत आहोत. हा बुट्टीचा प्रकार एकदम नाजूक असतो, ज्यांना खूप मोठ्या बुट्ट्या नाही आवडत त्यांच्यासाठी. आणि एकदम सिल्क नाजूक आहे बघा, एकदम मस्त चापून चुपून बसणारी साडी आहे. आणि ट्रेडिशनल आपल्याला जे चटई बॉर्डर आहे ती कव्हर केलेली आहे. पल्लू बघा किती सुरेख असणार आहे. साडी नेसल्यानंतर एक नंबर दिसणार आहे. कोणी तुम्हाला विचारणार ही साडी कितीला आहे, तर ह्याची मूळ प्राइस आहे आठ हजार दोनशे आणि आपल्या इथं मिळणार आहे फक्त चार हजार दोनशे ला. यामधले कलर खूप सुंदर सुंदर आहेत, ट्रेंडी कलर आहेत, जे पैठणीमध्ये चालणारे कलर असतात ना ते खूप सुंदर सुंदर कलर आहे. वाईन कलरला कॉम्बिनेशन बघा किती सुरेख आहे, एक नंबर दिसणार आहे. वाईन कलर, जांभळा रंग, हा बघा नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर सुंदर कलर आहेत. ज्यांना अगदी शांत लागतात त्यांच्यासाठी हा स्लेट कलर आहे बघा. वा मोरपंखी म्हणजे शांत कलर हवे असतील तरी आहे.
मोरपंखी नंबर वन
वरमाई कलर आलेला आहे बघा सुंदर. आता लग्न सराईमध्ये तुम्ही हा वरमाई कलर कव्हर करू शकता नवरीच्या आईसाठी, इव्हन नवरीला मेहंदीला सुद्धा चालू शकतो.
कॉम्बिनेशन चेंज.
सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला जर तुम्हाला रुद्राक्ष बुट्टी नको असेल तर आपल्याकडे बघा ही मुनिया बुट्टी पण आहे. मुनिया बुट्टी म्हणजे असं पोपट सारखी दिसते. काठ मात्र पारंपरिक काठ असणार आहे, चटाई काठ असणार आहे. सुंदर व्हरायटी आहे बघा, फिरते कलर आहेत, एक नंबर साडी चापून चोपून बसणारी. आणि आपले तर डिस्काउंट किती सुरेख आहे, आठ हजार दोनशे ची चार हजार दोनशे ला. कलर बघा तुम्हाला आवडतायत का आणि कोणाला कोणता रंग आवडतो तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ कोणाकोणाला आवडतो आणि माझा चॅनल कोणी कोणी सबस्क्राईब केलाय, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलाय त्यांनी करू नका, पण ज्यांनी करायचं राहून गेले त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा.
पैठणीचा हा पुढचा प्रकार बघतोय आपण. एकदम सिल्क आहे बघा, चापून चोपून बसणारं सिल्क आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. कांजीवरम मध्ये आपल्याला बॉर्डर दिलेली आहे, म्हणजे जर तुम्हाला चटई बॉर्डर नको असेल तर अशा प्रकारचे कांजीवरमचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. दोन साड्यांचं कॉम्बिनेशन आहे, पैठणी आणि कांजीवरम साडीचं. सुंदर व्हरायटी आहे यामध्ये, प्युअर सिल्क फिनिशिंग, सुंदर साडी असणार आहे, चापून चुपून बसणार आहे.
प्युअर सिल्क फिनिशिंग आहे.
ज्यांना येत नाही ना त्यांनाही साडी नेसता येईल अशी साडी आहे बघा. आणि या पल्लूवर जे मोर आहेत याच्यावर बघा पूर्ण मीनाकारी काम केलेलं आहे. एक नंबर साडी दिसणार आहे अंगावर नेसल्यावर. रॉयल ब्ल्यू कलर मध्ये साडी बघा किती उठावदार दिसते. याची किंमत विचारताल तर नऊ हजार आठशे ची साडी फक्त चार हजार आठशे ला आहे. यामधले कलर कव्हर करूया, सुंदर सुंदर कव्हर कलर्स आहेत आणि लवकर लवकर कव्हर करण्यासाठी शॉपला भेट द्या. आणि कुठलाही रंग तुम्हाला असं वाटणार नाही की हा खूप खराब दिसतोय किंवा हा डार्क आहे. सगळे पैठणीमध्ये दिसणारे कलर आहेत. व्हरायटी खूप सुंदर आहे. चापून आता दुसऱ्या पैठणीचा प्रकार बघतो आहोत आपण. हा काय पॅटर्न आहे सर? खूप वेगळा आहे, युनिक एकदम.
हे लोटस बॉर्डर मध्ये काजू कतली बुट्टा आहे आणि लाइनिंग मध्ये आहे.
ओके, लाइनिंग मध्ये म्हणजे आपल्याकडं
सेम अगदी प्युअर सिल्क लुक,
वा, म्हणजे सरांनी सांगितल्यावरच ऍक्च्युली ही प्युअर सिल्क लुक वाली म्हणजे फर्स्ट कॉपी वाटते, ऍक्च्युली वाटत नाहीये. यासाठी तुम्ही आहे ना हाताला पण टच केलं तर तुम्हाला इथं जाणवून येईल बघा. सिल्क एकदम प्युअर सिल्क सारखं आहे आणि एकदम पटकन नेसता येईल अशी साडी आहे बघा. घडी एकदम फास्ट मध्ये होईल अशी घडी आहे आणि रिंकल फ्री आहे, बिलकुल चुरगळा होत नाही साडीचा.
एकदम सॉफ्ट आहे.
कशीही नेसा अंगावर खूप छान दिसणार आहे. साडी मागून बघा लुक किती सुरेख दिसतंय. अंगावर नेसल्यानंतर एक नंबर साडी. ही जी लोटस पैठणी आहे हिची किंमत खरी नऊ आठशे आहे, आपल्याला बसणार आहे चार आठशे ला. सुंदर कलर आहेत,
वाईन कलर, मँगो कलर,
खूप सुरेख.
समोर पंखी फ्रेश कॉम्बिनेशन चेंज मध्ये
ऑनलाईन साठी सुद्धा जर तुम्ही इथून लांब असताल आणि तुम्हाला यामधल्या साड्या आवडल्या असतील तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा शॉपिंग करू शकता.
नवीन कलर,
वर नंबर फ्लॅश होतोय बघा. रॉयल ब्ल्यू कलर सध्या खूप रनिंग मध्ये आहे. Wine colour, royal blue colour हे खूप रनिंग मध्ये आहे.
प्युअर येलो,
आणि आपल्याकडे ब्लॅक कलर सुद्धा उपलब्ध आहे. जर तुम्हाला आता संक्रांत स्पेशल ब्लॅक कलर घ्यायचा असेल तर तो सुद्धा पैठणीमध्ये आपल्या इथं अवेलेबल आहे. कसे वाटले कलर सांगा. तुमच्याकडे कोणते कोणते कलर आहेत, कोणत्या कोणत्या पैठणी आहेत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला यातली कोणती साडी आवडली आहे तेही नक्की सांगा. आता ही जी साडी बघतो आहोत बघा, तर ही आपली जी पैठणी महोत्सव आहे यामधली महाराणी साडी म्हणते मी या साडीला, कारण की यामध्ये जे मोर बुट्टे आहेत त्याला मीनाकारी काम केलेले आहेत. हे काठ आहेत ना, हे थोडेसे वेस्टर्न लुकडं जाणारे काठ आहेत, म्हणजे तुम्ही मुलींना पण छान दिसणारे. यावरचे जो पैठणीचा जो पल्लू दिलाय हा पण थोडा अनकॉमन आहे बघा. ब्लाऊज पैठणी एक नंबर दिसणार आहे. अनकॉमन साडी, अनकॉमन पैठणी आणि आपल्या शॉपची महाराणी पैठणी ही आहे मोरबुट्टा पैठणी दहा आठशेची पाच चारशेला. यामध्ये कलर कव्हर करूया, सुंदर सुंदर कलर आहेत आणि प्रत्येक जो काठ आहे हा बघा गोल्डन बेस काठ आहे, त्यामुळं आता जो लग्न सराईचा सीझन येईल त्यामध्ये ही साडी एक नंबर साडी असणार आहे. याचा पल्लू आपण बघूया. सर हा येल्लोचा पल्लू दाखवा, थोडा हटके. येल्लोचा पल्लू तुम्हाला एकदम उठून दिसेल, एकदम भारी. आपली महाराणी साडी पैठणी महोत्सवामधली बघा आहे का नाही एक नंबर साडी. आणि ही साडी तुमच्या अंगावर, फक्त तुमच्या अंगावर दिस दिसावीशी वाटत असेल तर लवकर आपल्या शॉपला भेट द्या. आणि शॉप पर्यंत पोहोचू शकत नसाल तर ऑनलाईन तुम्ही इथं शॉपिंग करू शकता. बिनधास्त शॉपिंग करा. दहा आठशेची साडी फक्त पाच चारशेला आहे. सुंदर व्हरायटी आहे. आपलं मोठं गोडाऊन आहे. आपलं होलसेलमध्ये सुद्धा विक्री केली जाते. अवघ्या दहा शंभर रुपयाच्या साडीपासून आपल्याकडे वेगवेगळी व्हरायटी आहे. बस्त्यासाठी सुद्धा तुम्ही इथं खरेदी करू शकता. आहे छान छान एथनिक वेअर आहे, लहान मुलांचे कपडे आहे. प्रत्येक सेक्शन हा वेगळा असणार आहे. आज आपण साडी सेक्शन कव्हर केलेला आहे. सुंदर व्हरायटी सरांनी दाखवले. Thank you sir, thank you madam.